नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. भविष्यात नावीन्यपूर्ण ठरणार उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्था, परिवहन मंत्री. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक पडली पार. आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी तलाठींनी आंदोलन घेतलं मागे. शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी भविष्यात उन्नत पॉडकार वाहतूक सेवा ही महत्त्वाची भूमिका पार पडेल, असं प्रतिपादन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. ते वडोदरा येथील जगातील पहिल्या व्यावसायिक तयार सस्पेंडेड पॉडकार प्रणालीच्या प्रगतीचा आढावा घेत असताना बोलत होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत वडोदरा येथील स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये स्वयंचलित पॉडकार उन्नत प्रणाली प्रायोगिक तत्वावर विकसित करण्यात येते. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्था पाहणी करण्यासाठी तसंच अशा प्रकारची वाहतूक व्यवस्था महाराष्ट्रातील लोकसंख्येची दाट घनता असलेल्या शहरात वापर करण्याची चाचपणी करण्याच्या उद्देशानं मंत्री सरनाईक यांनी या प्रकल्पाला भेट दिली आहे. न्यूट्रॉन EV mobility या कंपनीनं फुट्रॉन प्रणालीवर आधारित उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्था ही पुढील पिढीची नागरी वाहतूक प्रणाली आहे, जिथे स्वयंचलित पॉडकार्स उन्नत ट्रॅकवर जोडल्या जातात, ज्या सध्याच्या रस्ते जाळ्यावर तैनात केल्या जातात. रस्ते वाहतुकीला अडचण न ठरता त्या कार्यरत राहतात. एका पॉडकारमध्ये किमान 20 प्रवासी बसू शकतात. 60 ते 70 किलोमीटर प्रति तास या वेगानं या पॉडकार प्रवास करतात. ऑनबोर्ड इलेक्ट्रिक मोटार आणि बॅटरी सिस्टीमवर या कार्यरत राहतात. विशेष म्हणजे शहरी रस्त्यावरील कमीत कमी जागेचा वापर करून दाट लोकसंख्येच्या भागात देखील त्या उपयुक्त ठरू शकतात. मंत्री सरनाईक यांनी उन्नत पॉडकार वाहतूक यंत्रणा महाराष्ट्रातील मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये सुरुवातीला चालवण्याबाबत सकारात्मकता दाखवली असून भविष्यात देशातील पहिला प्रयोग म्हणून मीरा भाईंदर येथील उन्नत पॉडकार वाहतूक यंत्रणेचा समावेश होईल, असं प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट दूरदर्शी नेतृत्व आणि भारताच्या विकसित होणाऱ्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा संयोगाचं उत्तम उदाहरण आहे, अशा शब्दात या संस्थेचे सहसंस्थापक भावेश बुद्धदेव यांनी सरनाईक यांचे आभार मानले. दिशा समितीचे अध्यक्ष खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ठाण्यात आज पहिली बैठक पार पडली. या बैठकीत प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत अभियान, अमृत योजना, स्मार्ट सिटी योजना यासारख्या महत्त्वपूर्ण योजनांचा आढावा घेण्यात आला. या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी महानगरपालिका आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये समन्वय साधण्याचा निर्धार करण्यात आला आहे. शहरातील मोठमोठ्या डम्पिंग ग्राउंडच्या समस्या सोडवण्यासाठी आणि स्मार्ट सिटी अंतर्गत निधी मिळवण्यासाठी दिशा समिती कार्यरत राहील. केंद्र आणि राज्य सरकारकडून अधिकचा निधी आणण्यासाठीही प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील अनधिकृत इमारतींबाबत न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई सुरू आहे. मात्र हजारो रहिवासी बेघर होण्याच्या भीतीत आहेत. या रहिवाशांना दिलासा देण्यासाठी मध्यस्थी करून तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातोय. शिवसेना आमदार आणि खासदार कुंभमेळ्याच्या तयारीबाबत अंतिम निर्णय लवकरच जाहीर करणार आहेत. श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या आमदारांच्या सुरक्षेबाबत कोणतीही नाराजी नसल्याचं स्पष्ट केलं आणि अफवा पसरवू नयेत असं सांगितलं.
दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर दोन्ही सहअध्यक्ष बाळामामा म्हात्रे आणि त्याचबरोबर नरेशजी म्हस्के हे देखील उपस्थित होते. बाकी आमदार महोदय उपस्थित होते, सगळे अधिकारी उपस्थित होते महानगरपालिकेचे, ग्रामीण भागाचे. ज्या योजना या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवल्या गेल्या पाहिजे त्याचा सविस्तर आढावा इथे घेण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना असेल, अमृत योजना असेल, स्वच्छ भारत अभियान असेल, अशा वेगवेगळ्या योजना, स्मार्ट सिटी मिशन असेल, या वेगवेगळ्या योजना त्याचा आढावा इथे आम्ही घेतला. आज खास करून शहरी भागाचा आढावा, सगळ्या महापालिकांमध्ये कशा प्रकारे योजना सुरू आहेत, उद्दिष्ट आहेत. सगळ्या महानगरपालिकांना आम्ही एक सांगितलंय की बाबा प्रधानमंत्री आवास योजनेवरती जास्तीत जास्त आपण भर द्या. काही महानगरपालिकेचं म्हणणं होतं की आमच्याकडे जागा नाही, तर जागा कशा उपलब्ध होतील याच्यासाठी समन्वय करण्याचं काम जे आहे ते आम्ही करू कमिटी म्हणून राज्य सरकारकडे आणि केंद्र सरकारकडे. पण जे लक्ष आहे की प्रत्येकाला घर हे मिळालंच पाहिजे, हे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमाने कसं पूर्ण होईल आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये कसं ते उद्दिष्ट पूर्ण होईल याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आमचा भर असेल. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत सगळी शहरं जी आहेत ती स्वच्छ झाली पाहिजे. सगळ्या शहरांमधले डम्पिंग ग्राउंड जे आहेत, जिथे मोठे मोठे डोंगर तयार झाले ते डम्पिंग ग्राउंड, मोठे मोठे डोंगर जे आहेत हे बंद झाले पाहिजे.
ठाणे जिल्ह्यातील तलाठी संघटनेनं पुकारलेल्या कामबंद आंदोलनामुळे गेल्या 20 दिवसांपासून उत्पन्न दाखला मिळत नसल्यानं रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिक हवालदिल झाले असून त्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तलाठी संघटनेनं अखेर सोमवारी काम बंद आंदोलन मागे घेतलंय. यामुळे वैद्यकीय कामासाठी रुग्णांना शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षांचा अर्ज भरण्यासाठी आणि शासकीय कामांसाठी नागरिकांना उत्पन्न दाखला मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. ठाणे, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी आणि शहापूर असे एकूण 7 तालुके ठाणे जिल्ह्यात येतात. तालुका स्तरावरील तहसील कार्यालयातून नागरिकांना उत्पन्न दाखला, रहिवास प्रमाणपत्र तसंच इतर आवश्यक प्रमाणपत्र तयार करून दिली जातात. यातील उत्पन्नाच्या दाखल्यासाठी नागरिकांनी अर्ज केल्यास त्याची तपासणी तलाठींकडून केली जाते. ठाणे जिल्ह्यात दररोज 300 ते 400 उत्पन्न दाखले दिले जातात. प्रत्येक तालुक्यात दररोज 50 ते 60 उत्पन्न दाखल्यांसाठी अर्ज येतात. अर्जदारानं दिलेले स्वयंघोषणापत्र आणि कागदपत्रांच्या आधारे तलाठी उत्पन्न दाखला तयार करून तो पुढे तहसीलदारांकडे पाठवतात. त्या आधारे नागरिकांना उत्पन्नाचे दाखले तहसील कार्यालयातून उपलब्ध करून दिले जातात.
तलाठींच्या अहवालानुसार दाखला देण्यात येत असल्याचा उल्लेख उत्पन्नाच्या दाखल्यावर केला जातो. त्यामुळे त्या दाखल्यात खोटी माहिती आढळून आली तर संबंधित तलाठींवर कारवाई होते. काही ठिकाणी तलाठींवर गुन्हेही दाखल झालेत. या कारवाईच्या भीतीमुळे तलाठींनी उत्पन्न दाखल्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांच्या तपासणीचं काम बंद केलं होतं. महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या ठाणे जिल्हा विभागानं हे आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनामुळे ठाणे जिल्ह्यात गेल्या 20 दिवसांपासून उत्पन्न दाखल्यांचं काम ठप्प झालं होतं. दाखल्यांविना रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिकांची कामं खोळंबली होती. यावरून तलाठींवर टीका होत होती. दरम्यान दाखल्याविना रुग्ण, विद्यार्थी आणि नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन तलाठी संघटनेनं अखेर सोमवारी काम बंद आंदोलन मागे घेऊन उत्पन्न दाखला देण्याचं काम सुरू केलंय.
मराठी संघटनेने आंदोलन मागे घेतलंय, काय मागचं कारण?
तलाठी संघटनेचं पूर्वी असं म्हणणं होतं की बाबा त्यांच्यावरती उत्पन्नाच्या दाखल्याच्या अनुषंगाने जी चौकशी केली जाते आणि तलाठी घर चौकशी करतो, त्या घर चौकशीच्या अनुषंगाने तो एक पंचनामा बनवतो आणि पंचनामा बनवल्यानंतर त्या उत्पन्नाचा दाखला आम्ही त्या पंचनामाच्या अनुषंगाने देतो. तर त्या पंचनाम्यामुळे बऱ्याच वेळा त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात किंवा खोट्या त्यांच्यावरती समजुतीमुळे त्यांच्यावरती कारवाई केली जाते. तर त्यांनी एक मध्ये आंदोलन केलं होतं आणि असा पायंडा घेतला होता की आम्ही पंचनामे करणार नाही. परंतु गेले महिनाभर आम्ही तरी मेडिकलचे दाखले कुठले बंद केलेले नव्हते किंवा इमर्जन्सीचे शाळेचे दाखले होते ज्यांना शाळेमध्ये किंवा कुठे ऍडमिशनसाठी तेही बंद केलेले नव्हते, परंतु जनरल दाखले जे होते ते बंद होते, बरोबर आहे, कारण की तलाठ्याचा उत्पन्नाचा पंचनामा नव्हता. परंतु काल त्यांनी ते निवेदन मागे घेतलेलं आहे, जे त्यांनी जो संप केला होता तो त्यांनी मागे घेतलेला आहे, कारण निवेदन पण दिले आणि त्या निवेदनच्या अनुषंगाने ते आता त्यांनी जे रेग्युलर प्रोसेस त्यांची आहे ती चालू केलेली आहे. त्याच्यामुळे आता मुलांना कुठली अडचण येणार नाही आणि शक्यतो ठाणे तालुक्यामध्ये आम्ही शैक्षणिक आणि वैद्यकीय हे दाखले आम्ही इमर्जन्सीमध्ये सगळे केलेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही.
सर, तलाठ्यांना जे चौकशीला सामोरे जावं लागत होतं, तर त्या विषयाबद्दल काय निरसन झालंय का तलाठ्यांचं?
आता त्यांनी राज्यस्तरावरती पण हे निवेदन दिलेलं आहे. आता राज्यस्तरावरती त्यांनी निवेदन दिल्यानंतर त्यांचे राज्यस्तरावरती जे पदाधिकारी आहेत ते त्याच्यामध्ये फॉलोअप घेत आहेत, त्याच्यामध्ये काही निर्णय होईल. पण ही त्यांची रास्त मागणी आहे तलाठ्यांची की नॉर्मली एखादा माणूस जेव्हा स्वतः कथन करतो की माझं उत्पन्न असं आहे, माझं या स्वरूपातलं इन्कम आहे, तर त्या कथनावरतीच तो पंचनामा करतो. तो काय घरात जाऊन त्या फ्रीजची किंमत किती, टीव्हीची किंमत किती असं बघायला जात नाही. तो शक्यतो काय विचार करतो की बाबा हा माणूस जे कथन करतोय ते बरोबर आहे आणि त्या कथनाच्या अनुषंगाने तो त्याचा एक पंचनामा बनवतो आणि फॉर्मली घरी जाऊन येतो की बाबा नक्की वस्तुस्थिती काय आहे. आता त्याच्यावरती जर कोणी खोटं बोलत असेल, प्रतिज्ञापत्रावरती जर खोटं बोलत असेल तर तलाठ्याची चूक नाही ना, त्यांचं पण ते योग्य आहे त्यांचं ते हे. पण आता त्याच्यामध्ये शासन पुढे काहीतरी मार्ग काढेल.
नवी मुंबईतील भाजपाचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्यासंबंधी केलेल्या भाजपा आणि शिवसेनेत शीतयुद्ध सुरू झाले. या दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेत्यांमध्ये शहकाटशहाचं राजकारण सुरू असतानाच गणेश नाईक यांच्या जनता दरबाराचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या सोमवारी म्हणजे 24 फेब्रुवारीला ठाण्यातील खारकरवाडी भागातील रघुवंशी हॉलमध्ये हा जनता दरबार होणार आहे. बालेकिल्ल्यात होणाऱ्या या जनता दरबाराचे बॅनर शहरभर झळकू लागल्यानं शिवसेनेत अस्वस्थता पसरली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला म्हणून ठाणे शहर ओळखलं जातं. शिवसेनेतील फुटीनंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी तेच ठाणेदार असल्याचं दाखवून दिलं. याच बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी कोपरीतील कार्यक्रमादरम्यान केली होती. त्यावर शिवसेना नेत्यांनी प्रतिक्रियाही दिली. त्यानंतरही नाईक यांनी आणखीन एक विधान केलं होतं. ठाणे हे आपले सर्वांचेच असल्याचं सांगत या शहरातील अडीअडचणी सोडवण्यासाठी गरज पडली तर अधिकाऱ्यांची बैठक घेऊ असं विधान नाईक यांनी ठाण्यातील माघी गणेशोत्सव दर्शनादरम्यान केलं होतं. या विधानाची बरीच चर्चा झाली होती. नाईक यांच्या विधानानंतर भाजपाविरुद्ध शिवसेनाचा सामना रंगला होता. असं असतानाच नवी मुंबई येथील ऐरोलीमध्ये मेळाव्यात काँग्रेसचे नेते आणि माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमादरम्यान मी कधीही दरबारी राजकारण केलेलं नाही असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. या निमित्तानं शिंदे यांनी नाईक यांना टोला लगावल्याचीही चर्चा शहरात रंगली आहे. एकूणच दोन्ही नेत्यांमध्ये शहकाटशहाचं राजकारण सुरू असल्याचं चित्र आहे. असं असतानाच गणेश नाईक यांनी ठाण्यातील जनता दरबाराची तारीख अखेर जाहीर केली असून त्याचे बॅनर्स आता शहरभर झळकताना दिसून येत आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील ठाणे विभागाला नव्या कोऱ्या मिळालेल्या 50 गाड्या आणि नुकत्याच झालेल्या 15% ST बस वाढीनं उत्पन्नाच्या बाबतीत अक्षरशः तारलंय. परंतु नववर्षाच्या सुरुवातीला राजकीय हस्तक्षेपानं ठाणे नियंत्रण विभागातून सुमारे 135 ते 140 चालक वाहक, लिपिक आणि मेकॅनिक या मंडळींना त्यांच्या त्यांच्या गावी कार्यमुक्त करण्यात आले. मात्र कार्यमुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जागांपैकी 60 ते 70% जागा अद्यापही रिक्त आहेत. त्यामुळे ठाणे विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढू लागल्याची बाब समोर आली आहे. आगामी येणाऱ्या होळी सण, मे महिना यासारख्या सुट्ट्यांच्या हंगामात डबल ड्युटीमुळे कर्मचाऱ्यांवर अधिकचा कामाचा ताण येण्याची भीती व्यक्त होतीये. याबाबत संबंधित विभागानं ST महामंडळाकडे ही रिक्त पदं तातडीनं भरावीत अशी मागणी केल्याचं सूत्रांनी सांगितलं. विशेष म्हणजे ही बोंब ठाण्यातच नाही तर ती पालघर, रायगड, मुंबई यासारख्या कोकण पट्ट्यातच आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील ठाणे आगारात आधीच 280 ते 300हून अधिक रिक्त पदं आहेत. त्यातच 140 कर्मचारी नव्या वर्षाच्या सुरुवातीला विनंती अर्जानुसार कार्यमुक्त केल्यानं तो आकडा वाढला आहे. ही पोकळी भरून काढण्यासाठी ठाणे नियंत्रक विभागाकडून सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांना जसं पाहिजे तसं यश येत नाहीये.
त्यामुळे कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढतोय. त्यातच होळी सण अक्षरशः तोंडावर आलाय. या दिवसात कोकणवासी कोकणात जातात, तसंच मे महिन्यातही गावाला जाणारी मंडळी अधिक असल्यानं महामंडळासाठी तो हंगाम महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता महामंडळ यातून कसा मार्ग काढतं हेच पाहावं लागेल. मुंबई आणि ठाणे ही सुशिक्षित शहर असल्यानं येथील तरुण ST महामंडळात भरती होत नाहीत. महामंडळाच्या भरती प्रक्रियेत मराठा, विदर्भ इत्यादी भागातील तरुण मोठ्या प्रमाणावर भरती होत आहेत. एकीकडे मुंबईत भरती प्रक्रियेत रुजू व्हायचं आणि नंतर राजकीय वजन वापरून पुन्हा 2 ते 3 वर्षात स्थानिक पातळीवर जायचं. त्यामुळे अशी पोकळी दर 2 ते 3 वर्षांनी ठाणे, मुंबई किंवा कोकणपट्ट्यात निर्माण होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. पहिल्या काही दिवसात या चित्रपटानं मोठी कमाई करत नवा रेकॉर्डही बनवलाय. हा चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येकजण भावूक होताना दिसून येतोय. हा चित्रपट नागरिकांना पाहता यावा यासाठी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या वतीनं सोमवारी 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आयनॉक्स कोरमॉल ठाणे इथे प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. शिवसेना युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकारानं यावेळी शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक आणि वागळे विभाग प्रमुख माजी नगरसेवक एकनाथ भोईर, दिग्दर्शक विजू माने, या चित्रपटात काम केलेले सिने अभिनेते संतोष जुवेकर, चित्रपटाचे प्रशिक्षक प्रणय, शाखा प्रमुख निखिल बुडजडे आणि इतर मान्यवर कलाकार, शिवसैनिक, युवा सैनिक यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच छावा हा चित्रपट सर्वांना बघता यावा म्हणून सरकारच्या वतीनं हा सिनेमा टॅक्स फ्री करण्यात यावा या मागणीसाठी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकारानं युवा सेनेच्या शिष्टमंडळानं महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि मुंबई ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना छावा हा चित्रपट टॅक्स फ्री करावा यासाठी भेटून निवेदन देण्यात आलं. यावेळी एकनाथ शिंदे यांनीही या मागणीत विशेष लक्ष घालून सदर चित्रपट हा टॅक्स फ्री करण्यात येईल असं आश्वासन दिले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. भविष्यात नावीन्यपूर्ण ठरणार उन्नत पॉडकार वाहतूक व्यवस्था, परिवहन मंत्री. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक पडली पार आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी तलाठींनी आंदोलन घेतलं मागे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.